केरळ राज्यात कोरोनाचा नवा व्हेरियंट सापडलेला आहे. जे एन वन असं या व्हेरियंटचं नाव आहे. या प्रकरणामुळे कोरोनाच्या प्रकरणात वाढ होताना दिसत आहे. नुकताच महाराष्ट्रात नवीन चौदा कोविड पेशंट सापडलेले आहेत. आता सिंधुदुर्गात जे एन वन या लक्षण असलेल्या व्हेरियंटचं एक रुग्ण आढळलेला आहे. त्यामुळे केंद्र सरकारने संपूर्ण राज्याला आता सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. यावरून आता जे एन वन हा किती धोकादायक आहे, त्याची लक्षणं काय आहेत, या आजच्या भागामध्ये आपण सविस्तर जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी विनायक, आपण पाहता तिचा जागर. केरळमध्ये शनिवारी कोविडमुळे चार रुग्णांचा मृत्यू झाला. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या चाचण्यांमुळे कोविडच्या प्रकरणामध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. जागतिक आरोग्य संघटनेने म्हटल्याप्रमाणे कोरोना विरोधातल्या सर्व मान्यताप्राप्त लसी या नव्या व्हेरियंटपासूनही संरक्षण करू शकतील. सक्रिय प्रकरणापैकी किती प्रकरणं नव्या जे एन वन या व्हेरियंटशी संबंधित आहेत याची माहिती उपलब्ध नाही. विषाणूचे वेगवेगळे प्रकार ओळखण्यासाठी जिनोम अनुक्रम पाहिला जातो. केरळच्या आरोग्यमंत्री वीणा जॉर्ज यांनी सांगितलं की परिस्थिती नियंत्रणात असून कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. या महिन्यात केलेल्या R T P C R चाचणीत जे एन वन या व्हेरियंटचा एक रुग्ण आढळून आला असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यांच्या मते भारतात कोरोना नाईन्टीनवर वर देखरेख ठेवणाऱ्या इसांकॉंग या प्रयोगशाळेत करण्यात आलेल्या नियमित सर्वेक्षणात हा नवा व्हेरियंट आढळून आला. जे एन वन याची लक्षणं काय आहेत, कोणती सावधगिरी बाळगली पाहिजे? केरळमधील एकोणऐंशी वर्षीय महिला रुग्णाला सौम्य इन्फ्लुएन्झा सारखी लक्षणं होती. त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांच्या तब्येतीत सुधारणा दिसून येत आहे. केरळच्या आरोग्यमंत्री वीणा जॉर्ज यांनी सांगितलं की अशी प्रकरणं देशाच्या इतर भागांमध्ये आधीच अस्तित्वात आहेत. त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की महिन्यांपूर्वी सिंगापूर विमानतळावर काही भारतीयांची तपासणी करण्यात आली होती, तेव्हा हा व्हेरियंट आढळून आला होता. माध्यमाशी बोलताना पल्मोनोलॉजिस्ट भास्कर बसू यांनी सांगितले की ज्या लोकांमध्ये हा नवा व्हेरियंट आढळून आला आहे त्यांना थंडी वाजून येते, खूप थकवा जाणवतो, ताप येण्याची शक्यता असते. ही लक्षणं बरी होण्यासाठी त्यांना दोन ते तीन दिवस लागू शकतात. मात्र रुग्णाला पूर्ण बरं होण्यासाठी एक आठवडा लागू शकतो. यासाठी डॉक्टरांनी दिलेले औषध वेळेवर घेऊन विश्रांती घ्यावी. डॉक्टर बसू म्हणाले की हा व्हेरियंट कोरोनाच्या दुसऱ्या लाटेएवढा भयावह नाही. थोडी खबरदारी घेऊन याचं संक्रमण टाळता येऊ शकतं. याला घाबरून जाण्याची गरज नाही. याशिवाय मास्कचा वापर करावा, रस्त्यावर कुठेही थुंकू नये, थंड पदार्थ, मद्यपान, सिगारेट आदी गोष्टी टाळाव्यात. डॉक्टर भास्कर बसू यांनी म्हटलं की जे एन वनचा संसर्ग झाला असेल तर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे चार ते पाच दिवस संपूर्ण विश्रांती घ्यावी. कर्नाटक आणि तामिळनाडू देखील केरळमधील वाढत्या रुग्णांच्या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत. कोरोना प्रकरणामध्ये अचानक वाढ झाल्यास परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी भारताच्या आरोग्य मंत्रालयाने अनेक राज्यांमधील रुग्णांमध्ये मॉक ड्रिलचं आयोजन केलं आहे. Indian Council of Medical Research देखील केरळमधील कोरोना रुग्णांवर लक्ष ठेवून आहेत.
I C M C आरचे महासंचालक राजीव बहल म्हणाले, गेल्या काही आठवड्यात केरळमध्ये कोरोनाच्या प्रकरणामध्ये वाढ झाली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे इन्फ्लुएन्झासारख्या आजाराचे नमुने देखील कोरोनाच्या तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. केंद्र सरकार करणार R T P C R चाचण्यांमध्ये वाढ. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने म्हटले की जे एन वन संसर्गाचा प्रभाव गंभीर असल्याचे कोणतेही संकेत मिळाले नाहीत. राज्यांना दिलेल्या सूचनानुसार हा variant R T P C R चाचणीद्वारे तपासला जाऊ शकतो. सोबतच राज्यांना यापूर्वी जाहीर केलेल्या कोरोना नाईन्टीन मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करण्याची विनंतीही करण्यात आली आहे. यात R T C P R चाचण्या मोठ्या प्रमाणावर करण्यात याव्यात अशी विशेष विनंती करण्यात आली आहे. जसजसा वेळ जाईल तसतसे नवीन व्हेरियंट शोधण्याचा प्रयत्न केला जाईल. ज्या रुग्णाला इन्फ्लुएन्झासारखे आजार आणि गंभीर तीव्र श्वसनाचे आजार आहेत अशांनी जिल्हा स्तरावरील रुग्णालयामध्ये विशेष देखरेखीखाली ठेवावे अशी सूचना करण्यात आली आहे. येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्वांनी खबरदारी घ्यावी, लोकांनी खोकताना किंवा शिंकताना योग्य ती काळजी घ्यावी असं सांगण्यात आलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेने म्हटले की जे एन वन व्हेरियंटचा संसर्ग झालेल्या रुग्णाला मान्यताप्राप्त लस देता येऊ शकते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.